निमला लोंढे पाटील डिस्ट्रिक्टचे हंगारचे चेअरमन आहेत. वीस तारखेला त्यांनी असं ठरवलं की वीस तारखेला प्रांतातलं जेवढं बहा त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर क्लब्स आहेत, प्रत्येक क्लबनं हंगर म्हणजे लहान मुलांना मुलांना अन्नदान करावं ह्या दृष्टिकोनातून त्याने आव्हान केलेले आहेत. त्या आव्हानानुसार तुमच्या प्लॅटिनम क्लबले ते रॉ म्हणजे अन्नधान्य तुमच्या शाळेत दिलेलं आहेत आणि प्रांतात त्यांनी शुभेच्छा देतो. खूप खूप हंगर मॅडमनी ते सेकंड कॅबिनेट अनाऊन्स केले होते, म्हणले ते सेकंड कॅबिनेटला मी हंगारचं एक मोठे करणाऱ्या प्रांताचं प्रत्येक क्लबनं करावं. हे सुरुवात वीस तारखेला त्या फलटण प्लॅटिनम सुरू केलेलं आहे. मला वाटतं व्हॉट्सअप बरेचसे क्लब, मला वाटतं रत्नागिरी क्लबसुद्धा हे सुरू केले, ते बघितलं फोटो घालून. अजून सुद्धा फोटो न घालता सुद्धा काही क्लब काम करायला आले आहेत, त्यांना सुद्धा शुभेच्छा देतो. आणि मेनली प्लॅटिनम क्लब फलटण कॅपिटलला आणि मेनली नीलम लोंढे म्हणून शुभेच्छा देतो. धन्यवाद. लायन्स क्लब ऑफ फलटण आणि फलटण प्लॅटिनम दोन्ही अध्यक्षा अध्यक्ष व या क्लबचे सन्मानित सदस्य, या महात्मा शिक्षण संस्था संचलित सर्व पदाधिकारी, या मूक बधीर विद्यालयाचे सर्व शिक्षक शिक्षिका व विद्यार्थी मित्र हो, मी lion advocate M K Patil प्रांतपाल म्हणून या क्लबला व्हिजिट देण्यासाठी आलेला आहे. व्हिजिट देण्यात आल्यानंतर की बाबा दोन्ही अध्यक्षांनी सांगितले की बा दोन्ही मिळून हे ॲक्टिव्हिटी घेणार आहेत, त्या दृष्टिकोनाने व्हिजिटला आलो आणि खूप आनंद वाटला. एक मूक बधीर विद्यार्थ्यांना शिकवता हे साधी गोष्ट नाही. आता हेडबाईने मला सांगितले की बा खूप खूप जिकिरीचे काम आहे. ह्या ज्या विद्यार्थ्यांना शिकवता ट्रेन शिक्षक पाहिजे आपल्याला. ट्रेन शिक्षकसुद्धा चार ते पाच आहेत असं मला समाजाला सांगितलेलं आहे. विद्यार्थी आहेत पन्नास ते साठ या शाळेत विद्यार्थी आहेत. ह्या विद्यार्थ्यांना बोलता येत नाही, ऐकू येत नाही, अशा विद्यार्थ्यांना शिकवता एका क्लासमध्ये तीन तीन चार चार विद्यार्थी त्यांना शिकवता ही खूप खूप मोलाचे काम आहे. हे सांगत असताना ते आता सांगितलं संस्थेला जातं की म्हणले की बा ही जी संस्था, ही जी मूकबधीर शाळा आहे, निवासी अनिवासी म्हणून ग्रँट मिळालेला आहे. निवासी अनिवासी असलं तरी जे विद्यार्थ्यांना इथल्या आजूबाजू खेड्यातलं गोरगरीब विद्यार्थी आहेत त्यांना राहण्याची सर्व आणणं मुश्किल आहेत. त्यांना राहण्याची व्यवस्था दोन्ही लायन्स क्लब काम करतात, हे दोन्ही क्लबचं अभिनंदन करतो आणि शुभेच्छा देतो. त्यांचं जेवण राहणं हे खूप जिकिरीचे काम आहे, एवढं इझी काम नाही, तरी तुम्ही काम करता दोन्ही क्लब प्लॅटिनम आणि फलटण दोन्ही क्लबचं तुम्हाला प्रांतातील शुभेच्छा देतो. आणि खूप हे विद्यार्थ्यांना पहिली ते सातवीपर्यंत शिकल्यानंतर हे विद्यार्थी मोठे झाल्यानंतर स्वतः काहीतरी करावं ह्या दृष्टिकोनातून तुम्ही ते केलेलं आहात. ह्या विद्यार्थ्यांना ऐकू येत नाही, बोलता येत नाही, ते खूप जिकरीच कामे त्या विद्यार्थ्यांना सु करतात. आता मॅडम बघितलेत ते हावभाव कसं करतात तुम्हाला माहीत आहे. ती भाषा मुलांना कळतात, त्या शिक्षकांना कळतं, त्यांनी काय सांगा त्या हावावर सांगत असतात. असा विद्यार्थी तुमच्या शाळेत दोन्ही क्लबनं करतात आणि प्रांतावर त्यांनी शुभेच्छा देतो. फुलं फुलाचे पाकळे म्हणून मी ह्या शाळेच्या विद्यार्थ्यांना एक हजार रुपये डिक्लेअर करतो आणि प्रांतावर येताना दोन्ही क्लबला या शाळेला शुभेच्छा देतो. धन्यवाद.